दीदी, हे प्रदर्शन आहे किती दिवसासाठी आहे आणि आपण ह्या प्रदर्शनामध्ये काय काय संकल्पना राबवलेली आहे इथं?
हे प्रदर्शन महाशिवरात्रीच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेलं आहे. तर उद्या महाशिवरात्रीचा दिवस आहे आणि ह्याच्यामागे संकल्पना एकच आहे की आपल्या सर्व आत्म्यांचा जो पिता आहे, निराकार परमात्मा शिव, तो परमात्मा ह्या सृष्टी तलावर आलेला आहे आणि परमात्मा स्वतः ह्या धर्तीवरती येऊन सर्व आत्म्यांचं परिवर्तन करण्याचं काम करत आहे. कारण वर्तमान काळी आपण बघत आहोत की सर्वत्र ह्या जगामध्ये पापाचार, भ्रष्टाचार, अत्याचार हा अति झालेला आहे. आणि गीतेत जसं भगवंताने म्हटलंय ना की यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत, जेव्हा धर्मग्लानी होते तेव्हा मी ह्या धर्तीवर येतो आणि हीच ती धर्मग्लानीची वेळ आहे आणि परमात्मा शिव ह्या सृष्टीवर आलेले आहेत, त्याचं प्रतीक म्हणूनच आपण महाशिवरात्र दरवर्षी साजरी करत असतो. तर हे ठेवण्याचा मागचा आमचा उद्देश एकच आहे की भगवंताचं आगमन जे ह्या धर्तीवर झालेलं आहे आणि परमात्मा स्वतः येऊन स्वतःची पण ओळख आपल्याला सांगतो आणि आपली ओळख पण तो आपल्याला देत आहे. आणि त्याचा हा सर्व आत्म्यांसाठी एकच संदेश परमात्म्याचा आहे की हे मुलांनो, तुम्ही स्वतःला ओळखा की आपण हे शरीर नसून आपण एक आत्मा आहात आणि म्हणून तुम्ही आत्मा समजून तुम्ही माझी आठवण करा. कारण की आपण आजपर्यंत अनेक प्रकारच्या देहाच्या धर्मांमध्ये अडकलेलो आहोत. मी हिंदू, मी मुसलमान, मी ख्रिश्चन, हे अनेक देहाचे धर्म आहेत. हे देहाचे धर्म विसरून स्वतःला आत्मनिश्चय करून जेव्हा आपण परमात्मा शिवाची आठवण करतो तेव्हा आपले जन्म जन्मांतराचे पाप कर्म भस्म होतात आणि खऱ्या अर्थाने आत्मा हा शुद्ध आणि पवित्र बनू शकतो. आणि म्हणूनच शिव परमात्म्याचे संपूर्ण भारतामध्ये द्वादश ज्योतिर्लिंग आहेत आणि तो परमात्मा शिव आपल्या सर्वांचा पिता आहे, तो देवांचा पण देव आहे. आणि म्हणून त्याची जेवढी पण मंदिरं आहेत आणि त्याची जेवढी पण नावं आहेत त्याच्या प्रत्येक नावाच्या मागे नाथ किंवा ईश्वर हा शब्द जोडला जातो. सोमनाथ, अमरनाथ, बाबुलनाथ, पशुपतीनाथ किंवा महाकालेश्वर, केदारेश्वर, त्र्यंबकेश्वर म्हणजे तो सर्वांचा ईश्वर आहे. आणि तो परमात्मा शिव ज्योतिस्वरूप आहे, बिंदुरूप आहे आणि म्हणून त्याला आपण ज्योतिर्लिंग, त्याची जी प्रतिमा आहे शिवलिंग, त्याला आपण ज्योतिर्लिंग असं म्हणतो.
आणि त्या शिवलिंगावर त्रिपुंड दाखवलं जातं, तीन आडव्या रेषा, म्हणजे निराकार परमात्मा ह्या सृष्टीवर येऊन स्वतःचं कार्य करण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश ह्या तीन देवांची ते रचना करतात. मग ते त्रिपुंड म्हणजे या तीन देवांचं प्रतीक आहे आणि त्रिपुंडाच्या मध्यभागी जो गोल बिंदू आहे तो बिंदू म्हणजे परमात्मा शिवाचं स्वतःचं ते चिन्ह आहे. तर अशा प्रकारे परमात्मा ह्या सृष्टीवर येऊन आपल्याला एक संदेश देत आहे की हे मुलांनो, आपल्यामधले जे पण काही विषय विकार आहे ना, काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार हे जे विकार आहेत या विकारांचं तुम्ही मला दान करून टाका. आणि जेव्हा हे विकार आपल्यामधले नष्ट होतील तेव्हा खऱ्या आत्माने खऱ्या अर्थाने आत्मा हा पवित्र होईल. आणि त्याचं प्रतीक म्हणून आपण शिवाच्या पिंडीवर धोत्र्याची फुलं वाहतो आणि धोत्र्याची फुलं म्हणजे आत्म्यामध्ये असणाऱ्या विषाचं प्रतीक आहे. आणि हे विष काढण्याची शक्ती फक्त एका शिवामध्येच आहे आणि म्हणून आपण त्याची खऱ्या मनापासून दररोज आठवण केली पाहिजे. भगवंताची आठवण करण्यासाठी आपल्याला कामं सोडायची गरज नाही आहे, परंतु प्रत्येक कर्म करत असताना सुद्धा आपण त्या परमात्मा पित्याचं ध्यान किंवा त्याची आठवण ठेवली पाहिजे, कारण करता करविता शेवटी तोच आहे आणि तो आपल्याकडून करवून घेत आहे अशी भावना ठेवून जर आपण कर्म केले तर आपले कर्म पण श्रेष्ठ आणि शुद्ध बनतील आणि आपल्यामधला अहंकार, मीपणा जो पण काही आहे तो नाहीसा होईल. तर एक थोडक्यात सर्व आत्म्यांना एकच संदेश की आपला पिता जर या धर्तीवर आलेला आहे तर त्या पित्याची जी प्रॉपर्टी आहे, सुख, शांती, प्रेम, आनंद, पवित्रता, त्या प्रॉपर्टीचा आपण वारसा त्याच्याकडून प्राप्त करून घ्यावा, ही आमची सर्वांसाठी शुभेच्छा आहे. आणि त्यासाठी ह्या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. तर बावीस तारखेला ह्या प्रोग्रामचं उद्घाटन झालं. आपले पालघर जिल्ह्याचे जे खासदार आहे माननीय श्री डॉक्टर हेमंत विष्णू सवराजी यांच्या हस्ते उद्घाटन ह्याचं झालेलं आहे. आणि आता उद्या महाशिवरात्रीचा दिवस, तो शेवटचा दिवस आहे. परंतु ह्याच ठिकाणी जिथे हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे इथेच आमचं स्थानिक सेवा केंद्र पण आहे. आणि म्हणून ज्यांनी हा प्रोग्राम पाहिला नसेल आणि तरीसुद्धा त्यांना ज्ञान घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही आमच्या स्थानिक सेवा केंद्रावर येऊ शकता, भेट देऊ शकता आणि ह्या ईश्वरीय ज्ञानाचा संपूर्ण फायदा पण उचलू शकता. ओम शांती.